श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चैत्र नवरात्र कधीपासून? घटस्थापना तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व जाणून घ्या. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. भक्त घरोघरी घटस्थापना करतात. अशा परिस्थितीत यावर्षी चैत्र नवरात्र कधी सुरू होत आहे हे जाणून घेऊया. हिंदू धर्मात नवरात्रीचा सण अत्यंत पवित्र मानला जातो. हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये भक्त उपवास करतात आणि तिची दुर्गा देवीची विधिवत पूजा करतात. याशिवाय नवरात्रीचे हे पवित्र दिवस शुभ कार्यासाठी खूप चांगले मानले जातात. या दिवसात अनेक शुभ कार्य केली जातात. नवरात्री कधीपासून? चैत्र मासातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. यावर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथी आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल. ती तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदय तिथी मानली जाते, म्हणून घटस्थापना नऊ एप्रिलला होणार आहे. घटस्थापनेची वेळ घटस्थापनेची वेळ नऊ एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी ते दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय अभिजित मुहूर्त अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या दोन्ही शुभ काळात घटस्थापना करू शकता. नवरात्रीला हा शुभयोग तयार होत आहे. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदा तिथीला सर्वार्थ सिद्धियोग आणि अमृतसिद्धी योग तयार होत आहेत. या दिवशी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून अमृत आणि सर्वार्थी सिद्धियोग तयार होत आहे. हे दोन्ही योग संध्याकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत राहतील. घटस्थापनेची पद्धती. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. पाट किंवा चौरंगावर स्वास्तिक चिन्ह बनवा. त्यानंतर चंदन आणि अक्षता यांनी तिलक लावून तेथे मातीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. यानंतर विधीनुसार दुर्गादेवीची पूजा करा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.